मध्य प्रदेश राज्यातील विदेशी मद्यसाठ्याची महाराष्ट्र राज्यात अवैधरित्या होत असलेल्या वाहतुकीविरोधात कारवाई. निरीक्षक, राज्य उत्पादन शुल्क विभागीय भरारी पथक, नाशिक विभाग, नाशिक या पथकाने दिनांक आठ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी हॉटेल साई सावंतच्या समोर, Kopargaon Yeola road, Yeola toll plaza, Pimpalgaon Jalal शिवार, तालुका येवला, जिल्हा नाशिक या ठिकाणी वाहन तपासणी सापळा रचून महाराष्ट्र राज्यास विक्रीस प्रतिबंधित तसेच मध्य प्रदेश राज्यात निर्मित व केरळ, मध्य प्रदेश राज्यात विक्रीकरिता असलेला खालील वर्णांचा व किमतींचा मुद्देमाल आरोपीच्या ताब्यातून कंटेनरसह जप्त करण्यात आला. परराज्यातील विदेशी मद्यसाठा अकराशे एक्केचाळीस बॉक्स, तपकीर रंगाचे आयसर प्रो सहा चाकी ट्रक व एक मोबाईल संच असं एकूण एक कोटी सात लाख बहात्तर हजार आठशे ऐंशी रुपयेचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. आरोपी शंभूसिंह भेरूसिंह राजपूत, वाहनचालक, वय तेहतीस वर्ष यास ताब्यात घेतले आहे, तर एक आरोपी फरार आहे. सदर कारवाई विभागीय भरारी पथकाचे प्रभारी निरीक्षक किरण धिंदळे, दुय्यम निरीक्षक P R Mandlik, D B Kolpe, सहाय्यक दुय्यम निरीक्षक किरण गांगोडे, जवान सर्वश्री धनराज पवार, महेश सातपुते, युवराज रतवेकर, राहुल पवार, विलास कुवर, महिला जवान सुनीता महाजन, मुकेश निंबेकर यांनी यशस्वीरित्या पार पाडली.